आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. कर्जत शिवसेना जनसंपर्क कार्यालयात पक्षप्रवेश पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वाकस ग्रामपंचायत माजी सरपंच संजय तांबोळी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस जयवंत शिनारे, उपसरपंच अशोक पेमारे, तंटामुक्ती अध्यक्ष कैलास शिनारे, कळंब पंचायत समिती विभाग प्रमुख अमोल देशमुख, धोत्रे येथील अशोक रसाळ, भरत कांबरी आणि जवळपास 200 नागरिकांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी वाकस ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संजय तांबोळी यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. बोरगावमध्ये राष्ट्रवादीचे पंचायत समिती प्रमुख अमोल देशमुख यांच्या समवेत अनेकांनी पक्षप्रवेश केला. धोत्रे गावातील अशोक रसाळ यांच्या नेतृत्वाखाली विलास रसाळ, गणेश रसाळ, अनिल रसाळ, बोंदेशेत, पेंढरी, तेलंगवाडी, बार्डी या गावातून सुद्धा अनेकांनी पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यास जिल्हाप्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हणे, तालुका समन्वयक रमेश मते, सल्लागार संतोष भोईर, संतोष कोळंबे, रामचंद्र मिनमिने, मनोहर थोरवे, रामचंद्र बदे, पंढरीनाथ पिंपरकर, भरत डोंगरे, मिलिंद विरले, प्रशांत झांजे, भरत हाबळे, सुनील ठाकूर, अनिल शेमटे, संदीप रसाळ, संदेश सावंत, प्रसाद थोरवे उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.